पास कर, नाही तर माझा बाप मला सोडणार नाही.
तर मला चार्जिंग संपली आहे, संपली आहे म्हणून सांगताय आणि तुझ्याकडं कुठून येते रे एवढी चार्जिंग फ्री फायर खेळायची? पुरी कोण देणार रे तुला?
अरे ये चंद्या, ते सगळं.
अरे ये चंद्या, जायच्या अगोदर माझी गोष्ट लक्ष पूर्ण देऊन ऐक. पण तू नापास झाला तर तुला उलटा लटकावून झाडाला असं बडवणार. पण सांगितलं की पप्पा मी अभ्यास करायला लागलोय, जर म्हशींना बघ मी अभ्यास करायला लागलोय.
अरे चंद्या, चल लवकर, सगळ्यांचे रिझल्ट उघडण्याची वेळ झाली आहे.
हरामखोर, जर नापास झाला ना तर सगळ्या गावात नागडा करूनच बडवतो याला.
काय माझा एक नंबर आला. चला आता मी जातो.
सांगू नकोस, मी खरं पास झालो ना, माझी शपथ घेऊन सांग.
ह्यो बघा खेबडा कॉपी करून माझ्यापासून पुढे जातो म्हणा. चल कुठला, ही पास होणार, ही लपुटंग पोरं पास होणार, यांना हिंदी marathi.
ओ पप्पा मला सोडा, ओ पप्पा सोडा, यावेळी मी 80% घेऊन पास होतो, मला सोडा, ओ सोडा. ए आई मम्मी ग, ओ मेलो रे पप्पा, मला सोडा रे पप्पा, मला सोडा, ए मम्मी.
हरामखोर कुठला, बघितलंस त्या शर्माच्या मुलीला 98% घेऊन आली आहे, 98%.
अहो पप्पा, त्या पिंकीला बघण्याच्यासाठीच मी नापास झालो की, त्याला बघत राहिलो आणि मी नापास झालो. पप्पा मला मारू नका.
हरामखोर भाड्या कुठला, मी तुला 4-4 5-5 विषयाची ट्युशन लावली आणि तू सगळ्या विषयात नापास झालास. सगळ्या गावासमोर माझी नाक कापून सोडलीस तूने.
अहो पप्पा, मी तुमच्या बायकोची शपथ घेतो, पुढच्या वेळी मी पण 80% घेऊन पास होतो, मला सोडा हो पप्पा.
आता काय माझ्या मुलाला तुम्ही मारूनच ऐकणार की काय?
आता तू इथं निघतीस का तुला आपण दोन घालू? तुझ्यामुळेच हा नापास झालाय भाड्या कुठला.
मी आता काय सुद्धा म्हणणार नाही. मारणार असलास तर मारून टाक जा, जा. चाललो मी इथून.
कोंबड्याची टांग तुझी, मी तुला 5-5 6-6 ट्युशनमध्ये घातलो आणि तू सगळ्या विषयात नापास झालास.
अहो पप्पा, तुम्हाला माहीत नाही, हे अभ्यास बिभ्यास काय करत नाही, सगळी रात्र फक्त आपल्या सेटिंग बरोबर बोलत बसतंय मोबाईलवर. एक कमले, तू इथून पळ, काय मला काय आज काय मारूनच ऐकणार तू, पळ इथून पटकन.
मी का जाऊ इथून? मला तर लई मजा यायला लागली बघायला. हा सगळी रात्र बोलत बसतोय आपल्या गर्लफ्रेंड बरोबर. बाबू सोना, जेवण झालं काय? आता तुला कसं वाटायला लागलंय बाबू सोन्याचं जेवण? <laughs> पप्पा, मला सगळं काही माहीत आहे. हे भाड्या ना ह्याच्या गर्लफ्रेंडच्या नादानं नापास झालंय. नाही बाप्पा नाही, खोटारडी कुठली, खोटं सांगायला लागली काळी म्हैस. तू थांब ग, थांब ग, काळी म्हैस कुठली. एकदम मला इथून निघायला दे, मग तुला सोडणार नाही बघ मी. तुझे 32चे 32 दातच तोडून टाकतो एका बुकीत.
तू हरामखोर, तू ना सगळा दिवस असं तुला बांधून ठेवायचं, ह्याला कोणी सुद्धा पाणी पण द्यायचं नाही आणि जेवायला पण द्यायचं नाही. भाड्या मरू देतच.
मला तर तुला बघून लई मजा यायला लागली बघ. आज त्या कुत्र्याला ना बरोबर बाबांनी चोपून काढले. मजा आली बघ तुला बघून. <laughs> होय तर भावांनो, मी तर नापास झालो. तुम्ही अभ्यास करत जावा हो, नाहीतर असंच आपले बाई बाबा आपल्याला पळवून काढतात. अभ्यास करा हो.